श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटात मोरोबा कुलकर्णी नावाचे समर्थांचे भक्त राहत. ते रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या दर्शनाला जाईल. स्वामी सुद्धा कधी कधी मोरोबा कुलकर्णी यांच्या घरी जाईल. एकदा काय झाले, स्वामी मोरोबांच्या घरी गेलेले असताना मोरोबांच्या पत्नीच्या पोटात अचानकपणे दुखू लागले. तिला वेदना असह्य होऊ लागल्या. स्वामी घरी आलेले होते म्हणून तिने त्या वेदना मुकाट्याने सहन केल्या. स्वामींची स्वारी परत निघाली तेव्हा पती पत्नीने स्वामींना निरोप दिला. स्वामी वडाच्या झाडाखाली आसन मांडी घालून बसले. रात्र उमदाटू लागली. स्वामींचे सेवक स्वामींना म्हणत होते की स्वामी, मध्यरात्र उलटायची वेळ झाली, आपण थोडा वेळ झोपा. स्वामींनी सेवेकरांकडे लक्ष दिले नाही आणि ते ध्यानस्थ बसले. त्यांना अंतर्ज्ञानाने कळाले होते की आपल्या भक्ताच्या पत्नीच्या पोटात जबरदस्त दुखते आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ती स्त्री उठली, हळूच घराचा दरवाजा उघडला, परसदारी गेली. तिथे एक खोल विहीर होती. केवळ वेदना सहन होत नाही म्हणून तिने जीवाचा शेवट करायचा ठरविले होते. ती विहिरीपाशी उभी राहिली. स्वामींचे स्मरण केले. आता उडी टाकणार इतक्यात स्वामी ध्यानातून बाहेर आले आणि सेवेकरांना म्हणाले, अरे विहिरीत कोणी जीव देतो आहे का पहा. सेवेकरी म्हणाले, महाराज, इथे जवळपास विहीर नाही आणि एवढ्या मध्यरात्री कोण जीव द्यायला जाणार आहे? स्वामी म्हणाले, तुम्ही खूप शाणे आहात, धावत जा आणि मोरोबा कुलकर्णीच्या परसदारी जी विहीर आहे तेथे कोणी स्त्री जीव देते का पहा. स्वामींची आज्ञा झाली म्हणून सेवेकरी धावत धावत मोरोबा कुलकर्ण्यांच्या परसदारी गेले. तेथे त्यांना शुभ्र वस्त्र नेसलेली मोरोबांची पत्नी दिसली. ती विहिरीपाशी उभी होती. तिने हात जोडलेले होते. ती आता उडी टाकणार एवढ्यात सेवेकरी धावत तेथे जाऊन पोहोचले. तिचा हात घट्ट पकडून तिला मागे खेचले आणि समर्थ स्वामींसमोर आणून तिला उभे केले. मोरोबांना हे कळले आणि ते सुद्धा धावत धावत तिथे आले. आपली पत्नी स्वामींच्या समोर उभी आहे हे त्यांनी पाहिले. मोरोबांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. म्हणाले, स्वामी, तुमचे आमच्यावर खूप उपकार आहेत. संकटाचे निवारण तुम्ही केले. स्वामी म्हणाले, मोरोबा, सुंठ खायला दिली की पत्नीची पोटदुखी थांबे. त्याप्रमाणे मोरोबांनी पत्नीच्या तोंडात सुंठ टाकली आणि त्या क्षणी तिची पोटदुखी थांबली. तिला एकदम बरे वाटू लागले. स्वामींची कृपा झाली होती. स्वामीजी सांगत ते सत्यात उतरते याची प्रचिती मोरोबांना झाली. श्री स्वामी समर्थ.